खेडकर साहेब गेले असणार आधीमध्ये. जाऊ तुम्ही जाऊ. साहेब खेडकर म्हणजे मोरे साहेब हो, काय गरज पडली सांगा आपला, ते पुढे सांभाळावं लागेल बरं.
निकाल लागतो त्याच अनुषंगानं बीड शहरामध्ये चौका चौकामध्ये मोठा पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्याच धर्तीवर आपण बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर सर आहेत, त्यांना विचारूया. सर, काय परिस्थिती आणि सध्याची बंदोबस्त काय सांगा?
सध्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे. त्या अनुषंगाने कुठे काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व ठिकाणी जे काय महत्त्वाचे ठिकाणी त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आहे. तसेच उमेदवारांचे निवासस्थानं, कार्यालय या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आणि सर्व ठिकाणी पोलीस सतर्क आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर जी काही उमेदवार आहेत त्यांचे निवासस्थान आहे, कार्यालय आहेत, बरोबर चौका आहेत. या प्रत्येक चौकामध्ये बीड जिल्हा पोलीस दलाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, जेणेकरून कोणीही अनुचित प्रकार घडणार नाही किंवा कृत्य तसं करणार नाही याची खबरदारी सध्या बीड जिल्हा पोलीस दल अलर्टवर आणि सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे.
मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? धनंजय मुंडे साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अजित दादांचा, अजित दादांचा, अजित दादांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, धनंजय मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला?
अरे अरे, आई राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, अहिल्या देवींचा. हर हर श्री संत भगवान बाबा की. अरे कोण आला रे, कोण आला?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.